ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. जागा भरणे आहे. आमच्या संस्थेसाठी खालील पदे भरणे आहेत, तरी इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज संस्थेच्या दिलेल्या कार्यालयात कार्यालयीन वेळेमध्ये दाखल करावा. पद मॅनेजर, शैक्षणिक पात्रता पदवीधर, सहकारी संस्थेचा 5 वर्षांचा अनुभव आणि कॉम्प्युटरचं ज्ञान आवश्यक. जागा 1. पद ड्रायव्हर, शैक्षणिक पात्रता 10वी किंवा 12वी पास, ड्रायव्हिंग लायसन्स धारक, ड्रायव्हिंगचा अनुभव आणि निर्व्यसनी. वयोमर्यादा 25 ते 40 वर्ष. जागा 1. पद शिपाई, शैक्षणिक पात्रता 8वी किंवा 10वी पास. जागा 1. सचिव श्री बाळासाहेब उत्तम फुलसौंदर, चेअरमन श्री युवराज सुधाकर तनपुरे. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. ठिकाण नगर मनमाड रोड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9881760324 तसेच 9404539707. राहुरी तालुक्यातील वांबोरी इथे 19 जून रोजी पहाटेच्या सुमारास दोन घरांमध्ये सशस्त्र असा दरोडा पडला होता. दोनही घरांमधनं सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा सुमारे 2 लाखांचा मुद्देमाल दरोडेखोरांनी लुटून नेला होता. या गुन्ह्यामधील दोन आरोपींच्या राहुरी पोलीस पथकानं मुसक्या आवळून त्यांना जेरबंद केला आहे. राहुरी तालुक्यातील वांबोरी इथे 19 जून रोजी पहाटे 1च्या दरम्यान स्वामी समर्थ नगर वसाहतीमध्ये तोंडाला रुमाल बांधून आलेल्या सशस्त्र 4 दरोडेखोरांनी धुमाकूळ घातला होता. शिवाजी खरमाळे यांच्या घरामध्ये घुसून त्यांना त्यांची पत्नी आणि मुलाला धारदार शस्त्रानं वार करून जखमी केलं होतं. त्यांच्या घरामधनं 80,000 रुपयांचे सोन्याचे दागिने आणि 11,000 रुपये रोख रक्कम असा 91,000 रुपयांचा मुद्देमाल लुटून नेण्यात आला होता. त्याच दिवशी पहाटे 2:30च्या सुमारास सागर विलास कवाणे यांच्या दुमजली घरामध्ये घुसून 68,985 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, 20,000 रुपये रोख रक्कम आणि 19,000चे घरामधील साहित्य असा 1,07,985 रुपयांचा मुद्देमाल लुटून नेण्यात आला होता. या दोनही घरांमध्ये झालेल्या दरोड्याच्या राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आला होता. गुन्ह्यामधील आरोपींचा सुगावा लागताच राहुरी पोलीस पथकानं अजय मिरीलाल काळे तसेच उमेश हारसिंग भोसले या दोन आरोपींच्या मुसक्या आवळून त्यांना जेरबंद केलंय. आरोपी काळेच्या घरामधनं 30,000ची एक दुचाकी आणि एक लाकडी दांडा तसेच भोसले याच्या ताब्यामधनं 4,000 रुपये रोख रक्कम, एक 2.5 फुटांचा लोखंडी पाईप आणि एक लोखंडी कत्ती असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी.
आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.